नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
प्रहारचे संस्थापक आणि गेल्या अनेक वर्षाचे माझे चळवळीतले मित्र बच्चू कडू हे उपोषणाला बसले आहेत. आज सहावा दिवस आहे, परंतु सरकारनं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे ते बघत नाही. काय मागणी आहे बच्चू कडूंची? त्यांची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं वचन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतले आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये अनुदान द्या. ती सुद्धा मागणी साधी आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून ती मान्य करायला पाहिजे. आणि या मागण्यासाठी आज सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आज सकाळी बच्चूभाऊंची रक्ताची उलटी झाली. अजून किती परीक्षा बघणार आहात? काल मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद मी बघितली आणि ज्या कुत्सितपणानं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे या प्रश्नाकडे बघतील असं म्हटलं, ती बाब अत्यंत संतापजनक आहे. सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्याकडे बघणार असेल आणि शेतकऱ्यांना गृहीत धरणार असेल, दिव्यांगांना गृहीत धरणार असेल, तर त्याची प्रतिक्रिया समाजातून उमटणं गरजेचं आहे. आणि म्हणून केवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनाच नव्हे, जे जे लोक मोजरीला जाऊन बच्चूभाऊंना पाठिंबा दिला, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, त्या सगळ्या सामाजिक संघटना, साम-, राजकीय पक्ष सगळ्यांनी मिळून ही मागणी केवळ बच्चू कडूंची नाही तर शेतकऱ्यांची आहे, दिव्यांगांची आहे. म्हणून याला समर्थन आहे, समाजातलं मोठं समर्थन आहे. सरकारनं या उपोषणाकडे जर बेदखल केलं तर सरकारला त्याची किंमत चुकती करावी लागेल, हा इशारा देण्यासाठी म्हणून रविवारी पंधरा जूनला सकाळी साडेदहा वाजता महाराष्ट्रात सर्वत्र चक्काजामचं आवाहन आम्ही केलेलं आहे. ज्यांना ज्यांना जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, त्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी, दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून रस्त्यावर यायचं आहे. आपल्यासाठी एक माणूस जीव पणाला लावून रक्ताच्या उलट्या झाल्या तरी सुद्धा लढतोय, त्याची परतफेड म्हणून तुम्ही एक दिवस खर्च करून रस्त्यावर या, एवढी सगळ्यांना माझी कळकळीची विनंती.